नमस्कार मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांचे या चॅनलवरती स्वागत आहे. आपण पाहत आहात मराठी ब्लॉग आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत काकडी पिकाविषयक काही महत्त्वाच्या टिप्स. तर शेतकरी मित्रांनो, या चॅनलवरती आपण काकडी पिकाविषयक लागवड कोणत्या पद्धतीने करावी, त्यानंतर खत व्यवस्थापन, पाण्याचे व्यवस्थापन आणि रोगांचा बंदोबस्त, कीटकनाशक कोणत्या प्रकारे वापरावे आणि इतर सर्व बाबीचे व्हिडिओ या चॅनलवरती आहेत, आपण पाहू शकता. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला पाहूया काही काकडी पिकाविषयक महत्त्वाच्या टिप्स. उन्हाळी काकडी लागवड जानेवारी ते फेब्रुवारी महिन्यात करावी, परंतु आता काकडी पिकाची लागवड ही 12ही महिने केली जाते. काकडी पिकासाठी तयार केलेले बेड व मल्चिंग पेपरचा वापर केल्यास पाण्याची बचतही होते, त्याचबरोबर गवतवाढीससुद्धा आळा बसतो आणि यामध्ये उत्पादनात वाढ होत असते. नंतर पाहूया की काकडी पिकासाठी बियाणे हे कोणते निवडायचे आहे. बियाणे निवडताना हंगामानुसार निवडावे. पावसाळी, उन्हाळी असे बियाणे मार्केटमध्ये भरपूर उपलब्ध आहे. काकडीचे बियाणे निवडताना शक्यतो हायब्रिड बियाणे, चांगल्या क्वालिटीचे बियाणे निवडावे. मित्रांनो, लागवड शक्यतो मल्चिंग पेपर किंवा इनलाईन ट्रीप टाकून करावी. लागवडी अगोदर पूर्ण बेड ओले करून झाल्यावर वापस कंडिशनमध्ये लागवड करावी. ज्या वेळेला वापसा थोडा वाटेल आणि त्यावेळेला आपण लागवड करून घ्यायची आहे. लागवडीनंतर 1 महिन्यांनी त्यांचा आधार देऊन बांधणी करून घ्यावी. काकडीची उगवण झाल्यानंतर 8 दिवसांनी ह्युमिक ॲसिड हे 12% आणि 500 ग्राम एकरी द्यावे आणि त्यानंतर काकडी लागवड झाल्यानंतर क्लिविड 1261 वेलींची योग्य वाढ होईपर्यंत देत राहायचे आहे. टॉनिक लक्षात ठेवा, लिक्विड 12-61-00 वेलींची योग्य वाढ होईपर्यंत देत राहायचे आहे. आणि त्यानंतर फळांची सेटिंग सुरू झाल्यावर व फळे लागल्यानंतर 05234 व 006020 व आलटून पालटून मायक्रोनाईट द्यावे.
जर आपल्या काकडीची वाढ जास्त होत असेल तर अशा वेळेला काय करायचे? तर यामध्ये एक उपाय आहे, तो म्हणजे स्टॉप 500 ग्राम, त्यानंतर बोरॉन हे 250 ग्राम आणि TT हे 20 मिली 200 लिटर पाण्यात याप्रमाणे स्प्रे द्यायचा आहे. हा उपाय आपण करू शकता, कारण ज्या वेळेला काकडी ही नको त्या वेळेला भरमसाठ वाढ करत असते त्यावेळेला हा उपाय आपण करू शकता. उपाय आपणास मी पुन्हा एकदा सांगत आहे, तो म्हणजे स्टॉप 500 ग्राम, बोरॉन 250 ग्राम आणि TT हा 20 मिली 200 लिटर पाण्यात मिसळून त्याची स्प्रे करावा किंवा फवारणी करून घ्यायची आहे. बरोबर काकडीवरील लाल कोळी किंवा नागाळी यांचा जर प्रादुर्भाव झाल्यास आपण बोरॉन आणि अबामेक्टन यांचा स्प्रे योग्य प्रमाणात द्यावा, म्हणजे याचा बंदोबस्त होऊ शकतो. शेतीमध्ये साधारण 1 एकरसाठी 100 येलो कार्ड थ्रिप्स चिटकवून घ्याव्यात. हवामानानुसार व विभागानुसार आपण आपल्या पिकात बदल करून घ्यायचा आहे. ज्या प्रकारे आपल्या भागामधील हवामान आहे त्याच प्रकारे आपल्या भागात योग्य प्रमाणात ते पीक येऊ शकते. आणि काकडी पिका विषयक तर काही भागामध्ये ज्या काही काकडीच्या व्हरायटी आहेत त्या ठराविक भागामध्येच त्यांचे उत्पादन हे चांगले येते आणि इतर भागामध्ये चांगले उत्पादन येत नाही. त्याला मुख्य कारण हवामानाचे आहे. प्रथम आपण पाहायचे आहे की आपल्या भागामध्ये कोणत्या प्रकारची काकडी ही मोठ्या प्रमाणात येते आणि आपणास उत्पादन देते, त्याच काकडीची आपण लागवड करायची आहे. मित्रांनो, अजून आपण काकडी पिकाविषयी एक महत्त्वाची माहिती जाणून घेऊया की यामध्ये रोपे तयार करता वेळेला मल्चिंग पेपरचा वापर करणे आवश्यक आहे. तसेच सिंचन पद्धतीने पाणी हे द्यायचे आहे. जमिनीची पूर्व मशागत, आंतरमशागत, काकडीच्या वेलीला वळण देणे व छाटणी करणे आणि फळांची विरळणी करणे, त्याचबरोबर काढणी करणे आणि काकडी पिकातील रोगांचा बंदोबस्त करणे या महत्त्वाच्या बाबी आहेत आणि त्या आपल्या पिकासाठी वेळीच करणे आवश्यक आहे. जर उशीर झाला तर त्याचा परिणाम पिकावर होत असतो.
शेतकरी मित्रांनो, आपण या फेब्रुवारी महिन्यामध्ये जर काकडीच्या लागवडीचा विचार करत असाल आणि आपणास जर काकडी लागवड करायचं असेलच तर ह्या काकडी पिकाविषयी एक महत्त्वाच्या टिप्स अतिशय चांगल्या आहेत आणि उपयोगात येणाऱ्या आहेत, त्या लक्षात ठेवण्यासारख्यासुद्धा आहेतच आणि ठेवाव्याच लागतात. काकडीच्या बियांची उगवण क्षमता ही चांगली असल्यास बिया वाफ्यात पेरतात. किमान 5 ते 6 आठवड्यांनी रोपे तयार होतात, म्हणजेच लावणीसाठी रोपे तयार होतात 5 ते 6 आठवड्यांच्या दरम्यान. आणि काकडी लागवडीसाठी बेड बनवताना मल्चिंगचा वापर करणे फायदेशीर ठरते, कारण त्यामुळे तणाचा बंदोबस्त होतो, तसेच मातीतील ओलावा टिकून राहतो. आणि उन्हामध्ये मल्चिंग पेपर वापर शक्यतो टाळावा, हे एक लक्षात ठेवण्यासारखे आहे. जर खूप उन्हाळा असेल त्यावेळेला मल्चिंग पेपरचा वापर न केलेलाच बरा पडेल, कारण त्यावेळेला अतिशय गरम होत असते आणि पीक आपले त्यामुळे धोक्यात येऊ शकते. शेतकरी मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण काकडी पिकाविषयक अजून विशेष खोलवर माहिती घेणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. नमस्कार, राम राम.